बिहार विधानसभेसाठी पहिल्या टप्प्यातील एकशे एकवीस जागांवर आज मत काल मतदान पार पडलं. चौसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के असं विक्रमी मतदान झालंय. सात प्रमुख नेत्यांचं भविष्य EVM मध्ये बंद झालंय. यात Tejashwi Yadav, Tej Pratap Yadav, Samrat चौधरींसह Maithili Thakur यांचा समावेश आहे. उरलेल्या एकशे बावीस जागांवर अकरा नोव्हेंबरला मतदान होतंय आणि चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. त्यामुळे वाढत्या मतदानाचा कुणाला फायदा होणार याचीच उत्सुकता आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.